हाय, हॅलो, नमस्कार. मी ऋषाली फ्रॉम kokan, म्हणजेच KokanchiRusshali. तर तुम्ही सर्वांनी मला इतके प्रश्न विचारले की आम्हाला मालवण ट्रिपला यायचं आहे, पण आम्हाला कुठे यायचं माहिती नाही, तिथे येऊन आम्हाला कोणत्या गोष्टी करायला मिळतील, पाहायला मिळतील, त्या सर्व गोष्टींची आम्हाला माहिती द्या. आणि ती माहिती देण्यासाठी आणि तुमच्या या सर्व प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघाल तर तुम्हाला तुमच्या मालवण ट्रिपची संपूर्ण itinerary मिळून जाईल.
छत्रपती शिवाजी महाराज की.
तर सर्वात पहिला प्रश्न आणि तो म्हणजे मालवणला यायचं कसं. तर मालवणला येण्यासाठी मालवणचं स्वतःचं असं रेल्वे स्टेशन नसल्यामुळे तुम्हाला कुडाळ किंवा कणकवली रेल्वे स्टेशनवरून मालवणला जावे लागेल. रेल्वे स्टेशनवरून मालवणला जाण्यासाठी पहिला ऑप्शन आहे आणि तो म्हणजे ऑटो. तर ऑटो रिक्षावाले जे आहेत तर ते 800 ते 1000 रुपये आपल्याला चार्ज करतात. दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे रेंटल कार. तर रेंटल कार तुम्हाला विथ ड्रायव्हर मिळेल, ज्याचा खर्च तुम्हाला येईल 2 ते 2,500 रुपये. तिसरा ऑप्शन असणार आहे तो म्हणजे रेल्वे स्टेशनवरून तुम्ही बस स्टँड पर्यंत ऑटोनी जाऊ शकता आणि तिथून तुम्ही डायरेक्ट malvan बस घेऊ शकता. तर बसचा खर्च असणार आहे फक्त 60 रुपये. मालवणला येण्यासाठी दुसरा ऑप्शन आहे तो म्हणजे बाय बस. तर तुम्ही लालपरीने किंवा लक्झरीने सुद्धा मालवणला येऊ शकता. तर तिसरा ऑप्शन, जर तुम्ही विमानाने येणार असाल तर बाय एअर तुम्ही आलात तर तिथून तुम्ही कार किंवा ऑटो बुक करून येऊ शकता. तर आता आपण पाहूया इंटरनल ट्रान्सपोर्टची काय सोय आहे. तर इंटरनल ट्रान्सपोर्टमध्ये तुम्हाला बाईक, कार रेंटल किंवा ऑटो हे 3 ऑप्शन आहेत. तर आपण त्याचे चार्जेस आता आपण पाहणार आहोत. जर तुम्ही बाईक घेत असाल रेंटवरती तर तुम्हाला 400 रुपये ते 500 रुपये पर डे हा रेट असणार आहे. त्याचबरोबर जर तुम्ही कार रेंटवरती घेत असाल तर तुम्हाला ही सेल्फ ड्रायव्हिंग नाही तर तुम्हाला विथ ड्रायव्हर मिळणार आहे. त्याची कॉस्टिंग असणार आहे 3000 रुपये 5 सीटर AC कारसाठी. सो तिसरा ऑप्शन असणार आहे आपल्याकडे ऑटो. आणि जर तुम्हाला ऑटोनी malvan एक्सप्लोर करायचं असेल तर 1500 ते 2000 रुपये रिक्षा ड्रायव्हर आपल्याला घेतात. तर आता आपण पाहणार आहोत मालवणमध्ये आल्यानंतर राहायचे कुठे, कारण की मालवणमध्ये 4 बीच आहेत आणि या 4 बीच मध्ये तुमच्यासाठी कोणता परफेक्ट असणार आहे. तर प्रत्येक बीचचं जे काही वैशिष्ट्य असेल, जे काही तिथल्या सोयी असतील तर त्या आता मी सांगणार आहे आणि त्यानुसार तुम्ही कोणत्या बीचवर राहायचं हे डिसाईड करू शकाल. तर फर्स्ट येतो चिवला बीच आणि स्क्रीनवरती मी काही रिसॉर्टची नावं दिलेली आहेत, रेस्टॉरंटची नावं दिलेली आहेत. तर इथे तुम्ही जाल तर हे रिसॉर्ट आणि रेस्टॉरंट तुम्ही नेटवरती यांचे नंबर सर्च करा, तुम्हाला नंबर मिळून जातील आणि तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून बुक करू शकता. तर चिवला बीचवरती राहण्यासाठीचं पहिलं कारण म्हणजे इथे तुम्ही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आणि scuba diving वगैरे करू शकता. तर इथे जे scuba diving होतं तर ते आहे की डीप डाईव्ह होतं.
तर मालवणमध्ये एक असं आहे की काही बीचेसवरती scuba diving होतं, पण ते जास्त खोलीपर्यंत तुम्हाला घेऊन जात नाहीत आणि काही ठिकाणी आहे ते डीप डायव्हिंग, म्हणजे तुम्हाला एक 15-20 फूट अजून खोल घेऊन जातात ते. तर त्यामुळे असे दोन ऑप्शन असतात, डीप डायव्हिंग स्कुबा आणि नॉर्मल डायव्हिंग स्कुबा. तर तुम्हाला चिवला बीचवरती डीप डायव्हिंग मिळेल. तर त्याचबरोबर चिवला बीचचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की चिवला बीचवरती जर तुम्ही राहाल तर इथे नाईटला थोडं जास्त वेळपर्यंत, लेटपर्यंत चिवला बीच सुरू असतो. आणखी एक चिवला बीचचं वैशिष्ट्य की तुम्हाला तिथे ट्रान्सपोर्ट म्हणा किंवा बाकी काही फॅसिलिटीज असतील तर ते सिटीमध्येच थोडंसं चिवला असल्यामुळे तुम्हाला सर्व गोष्टी तिथे मिळून जातील. दुसरा आपला ऑप्शन असणार आहे मालवण सिटी. तर मालवण सिटीमध्ये जर तुम्ही राहाल तर मी आता स्क्रीनवरती काही रिसॉर्ट आणि जे काही रेस्टॉरंट्स आहेत तर ते तुम्हाला देते, तर त्यांचे सुद्धा तुम्ही नंबर्स गुगलवरती सर्च करून मिळवू शकाल आणि कॉन्टॅक्ट करून तुम्ही बुक करा. तर मालवण सिटीमध्ये जर तुम्ही राहाल तर तुम्हाला इथे कन्व्हिनियंट ट्रान्सपोर्ट आहे, शॉपिंग करायला मिळेल, त्याचबरोबर रेस्टॉरंट्स वेगवेगळे इथे मिळतील, बाकी काही फॅसिलिटीज वगैरे असतील तर त्या तुम्हाला मालवण सिटीमध्ये असल्यामुळे इझिली अवेलेबल होतील. तर मालवण एक्सप्लोर करत असताना मी ज्या होमस्टेला राहिले होते तर ते हे होमस्टे आहे आणि याचा नंबर देखील मी तुम्हाला देईन. तर या होमस्टेचं वैशिष्ट्य असं की या होमस्टेच्या समोरच अगदी तुम्हाला म्हणजे बाल्कनीमधूनच समुद्र दिसणार आहे, अगदी बीचच्या जवळ आहे हे होमस्टे. तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर हा नंबर चेक करा. तर आता आहे तारकर्ली बीच. तर तारकर्ली बीचवर राहायचं असेल तर त्याचे बेनिफिट्स असे आहेत की वॉटर स्पोर्ट्स तुम्ही इथे इझिली करू शकता, वॉटर ऍक्टिव्हिटीज, स्कुबा तुम्हाला तारकर्लीवरती करायला मिळेल. त्याचबरोबर इथे जे रिसॉर्ट्स आहेत तर ते बीच टाईप रिसॉर्ट्स आहेत, म्हणजे बीचला लागून रिसॉर्ट्स आहेत. आणि बाकी जे आहे ते इथे तुम्हाला स्क्रीनवरती मी रिसॉर्टचे नंबर, रेस्टॉरंटचे नंबर दिलेले आहेत, त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून बुकिंग करू शकता. तर लास्ट ऑप्शन आहे तो म्हणजे देवबाग बीच. तर देवबाग बीच हे एक अतिशय सुंदर आणि निसर्गरम्य असा हा बीच आहे. एका साईडला समुद्र आहे आणि एका साईडला खाडी, आणि त्यामुळे तुम्हाला इथे जे रिसॉर्ट्स बघायला मिळतील तर ते तुम्हाला एकतर खाडीचा व्ह्यू पाहायला मिळेल किंवा एकतर समुद्राचा व्ह्यू पाहायला मिळेल. तर इथे जे चार्जेस असणार आहेत ते थोडेसे कॉस्टली सुद्धा असणार आहेत आणि काहीही स्क्रीनवरती मी नावं दिलेली आहेत तर ही तुम्ही चेक करा आणि तुम्हाला जर इथे राहायचं असेल तर बुकिंग करा. आणि इथं जे वैशिष्ट्य आहे तर ते हे की इथे तुम्हाला सिनिक व्ह्यूज तर मिळणारच आहे, त्याचबरोबर इथे जे बोटिंग आहे तर या बोटिंगमध्ये तुम्हाला सुनामी आयलंड असेल किंवा अजून काही तिथे पॉइंट्स आहेत पाहण्यासारखे, तर तुम्हाला बोटिंगनी हे सर्व पाहायला मिळणार आहे. तर ते सुद्धा डिटेल्स आपण पाहणार आहोत. तर आता आपण वेगवेगळ्या बीचवरचे वॉटर जे स्पोर्ट्स आहेत तर त्यांचे पॅकेजेस पाहणार आहोत. तर सगळ्यात आधी आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवबाग बीचवरती जे बोटिंग आहे तर इथे काय काय रेट्स असणार आहेत तर हे मी स्क्रीनवरती दिलेले आहेत. तर देवबाग बीचवरती जर तुम्ही जाल तर इथे तुम्हाला Sangam point, dolphin tour, Nivati beach, light house, light house दर्शन, सुनामी आयलंड, तर अशा प्रकारे काही पॉइंट्स आहेत. तर हे सर्व तुम्हाला पाहायला मिळेल. तर यातले काही पॉइंट्स तुम्हाला सकाळी जाण्यासाठी असतात अवेलेबल, म्हणजे सकाळी जर तुम्ही गेलात तर तुम्हाला डॉल्फिन वगैरे दिसतील आणि त्यानंतर दिवसभर पण तुम्ही इथे बोटिंग करू शकता. आणि हे जे दिलेले आहेत स्क्रीनवरती तर हे पॅकेजेस आहेत, तुम्ही इथे बुकिंग करून पण जाऊ शकता. तर सेकंड बीच जो आहे तो आहे चिवला बीच. तर चिवला बीचवरती जर तुम्ही जाल तर इथे थोडेसे पॅकेजेस स्वस्त आहेत आणि हे लेस क्राऊडेड आहे, कारण की थोडंसं मालवणपासून जरासं 2 किलोमीटर अलीकडे येते. आणि या ठिकाणी जर तुम्ही वॉटर स्पोर्ट्स करत असाल तर तुम्हाला मी इथे स्क्रीनवरती काही नंबर्स दिलेले आहेत, तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून बुकिंग करू शकता किंवा तिथे गेल्यानंतर तुम्ही त्यांच्याकडे नक्की जाऊ शकता. malvan किंवा दांडी बीचवरती जर तुम्ही scuba diving करणार असाल तर इथे थोडंसं पाणी इतकं क्लिअर नाही आणि इथे डीप डायव्हिंग सुद्धा करत नाहीत. तर इथे तुम्हाला नॉर्मल जे काही डायव्हिंग आहे scuba diving तर ते करता येईल. वॉटर ॲक्टिव्हिटीज थोड्या इतर बीचेसपेक्षा स्वस्त आहेत इथे. आणखी एक ऑप्शन आपल्याला पाहायला मिळतो तो म्हणजे MTDC scuba diving. तर इथे जर तुम्ही MTDC कडे जात असाल तर MTDC scuba diving कडे गेल्यामुळे तुम्हाला इथे प्रॉपर ट्रेनिंग दिलं जातं आणि त्याच्यानंतर तुम्हाला इथे स्कुबा डायव्हिंगचा आनंद घेता येऊ शकतो. जर तुम्ही MTDC कडून करणार असाल scuba diving तर हा ऑप्शन तुम्ही बघू शकता. तर आता आपण पाहणार आहोत मालवणचं मेन अट्रॅक्शन आणि ते म्हणजे sindhudurg killa. तर sindhudurg किल्ल्याला जाण्यासाठी आपल्याला जावं लागतं जेटीवरती आणि जेटीवरून आपल्याला किल्ल्यापर्यंत जाण्यासाठी बोट अवेलेबल आहे. या बोटचं तिकीट असणार आहे 100 रुपये आणि प्लीज इथे जाताना कॅश घेऊन जावा, कारण की इथे ऑनलाईन सेवा नाही, तुम्ही जीपे कराल तर ते होणार नाही इथे.
किल्ल्यामध्ये आपल्याला महाराजांच्या हाताचे, पायाचे ठसे पाहायला मिळतात. महादेव मंदिर, भुयारी मार्ग, शिवराजेश्वर मंदिर, भवानी मंदिर, दूध बाव, दही बाव यांसारख्या गोड्या पाण्याच्या विहिरी देखील आहेत. किल्ल्यावरून समुद्र तर अतिशय देखणा दिसतो. इथे तुम्ही फोटोग्राफी देखील करू शकता. महाराजांच्या काळामधील तलवारी, त्यांच्या वस्तू यांचे संग्रहालय देखील किल्ल्यावरती आहे. किल्ल्यावर फिरण्यासाठी आपल्याला 1 ते 1.5 तासाचा वेळ असतो. तर त्या वेळामध्ये तुम्हाला आपण ज्या बोटीने आलो त्या बोटीने परत जायचे असते. हा, पण त्या बोटीने परत जायचं आहे म्हणून धावपळ करून पळत येऊ नका बरं का, तर कोणत्याही बोटीने तुम्ही परत जाऊ शकता.
sindhudurg killa जर तुमचा पाहून झाला तर त्यानंतर तुम्ही एका मस्त अशा गार्डनमध्ये जाऊ शकता ज्याचं नाव आहे रॉक गार्डन. तर हे गार्डन जे आहे ते आपलं समुद्राचा जो खडक आहे तर त्या खडकावरती बनलेलं असल्यामुळे याचं नाव आहे रॉक गार्डन. तर इथे तुम्ही तुमचा टाइम स्पेंड करू शकता. आणि इथे जाण्यासाठीचं जे तिकीट आहे तर ते 10 रुपये पर पर्सन आहे, लहान मुलांना 5 रुपये.
रॉक गार्डन पासूनच जवळ असणारा राजकोट किल्ला देखील तुम्ही पाहू शकता. इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य असा पुतळा देखील बांधण्यात येत आहे. तर मी आता जेव्हा गेले होते तर तेव्हा ह्याचं काम चालू असल्यामुळे मला तो पाहता आला नाही. पण जर तुम्ही 1 मे नंतर याल तर तुम्हाला हा जो काही किल्ला आहे तर तो एक्सप्लोर करता येईल. sindhudurg किल्ल्याजवळच असलेला पद्मगड देखील तुम्ही पाहू शकता. फक्त इथे जाण्यासाठी कोणतीही बोट वगैरे अवेलेबल नाही, तर तुम्हाला बीचवरूनच जावं लागतं. आणि जो तिथे जाण्याचा रोड आहे तो खूप इंटरेस्टिंग आहे, म्हणजे समुद्रातूनच थोडीशी वाळू अशी वरती आलेली आहे आणि त्या वाळूतून आपल्याला जावं लागतं. तर तिथे तुम्ही एन्क्वायरी कराल तर तुम्हाला पद्मगड किल्ला देखील पाहायला मिळेल.
त्यानंतर नेक्स्ट ठिकाण असणार आहे मालवणचे जय गणेश मंदिर. तर इथे सोन्याची गणपतीची मूर्ती आहे आणि इथे मंदिराबाहेर तुम्हाला मोदकाचे स्टॉल पाहायला मिळतील. तर तुम्ही इथे मोदकाचा आनंद देखील घेऊ शकता. गणपती मंदिराच्या बाहेर मोदक मिळणारे हे एकच मी मंदिर पाहिले आहे. तुम्ही पाहिले असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. संध्याकाळच्या वेळी तुम्ही मालवण दांडी बीच वरती जाऊन मच्छी मार्केट बघू शकता. इथून सनसेट तर दिसेलच आणि तुम्ही ज्या कोणत्या हॉटेल किंवा रिसॉर्टला थांबला असाल तर त्यांचं जर रेस्टॉरंट असेल तर तुम्ही इथून फ्रेश मच्छी घेऊन जाऊन त्यांना बनवण्यासाठी देखील देऊ शकता. पण हा, संध्याकाळच्या वेळी रूममध्ये किंवा तुमच्या रिसॉर्टमध्ये बसू नका, तर सनसेट अतिशय सुंदर कोणत्याही बीचवरून दिसणार आहे तुम्हाला. मालवण दांडी बीचवरती सकाळच्या वेळेला मच्छीचा लिलाव देखील होतो, स्वस्तात मच्छी मिळतात. तर तुम्ही तो लिलाव देखील पाहण्यासाठी सकाळी 6 ते 9 या वेळेमध्ये जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही इथे मालवण बाजारामध्ये जाऊन मालवणचा बाजार एक्सप्लोर करू शकता. तर इथलं जे काही लोकल फूड आहे, लोकल काही फळं, फुलं, भाज्या, कडधान्य काय काय असेल ते तुम्ही सर्व इथे बघू शकता, घेऊ शकता. मालवण ट्रीप बद्दलची सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे आणि ती म्हणजे 25 मे पर्यंत जर तुम्ही मालवण ट्रीप करणार असाल तर तुम्ही नक्की येऊ शकता. 26 मेला जर तुम्ही आलात तर मालवणमध्ये तुम्हाला वॉटर ॲक्टिव्हिटी, sindhudurg killa या सर्व गोष्टी काहीही पाहायला मिळणार नाही. तर 26 मे नंतर हे सर्व बंद होणार आणि त्यानंतर पावसाळा संपल्यानंतरच या गोष्टी सगळ्या ओपन होणार आहेत. त्यामुळे याची खबरदारी घेऊन तुम्ही तुमची मालवण ट्रीप प्लॅन करा. तर आता आपण थोडक्यात itinerary पाहणार आहोत. या मालवण ट्रिपचं बजेट किती असणार आहे आणि किती दिवसाची सुट्टी तुम्हाला घ्यायला लागणार आहे. मालवणला आपल्याला 3 दिवस 2 रात्र लागणार आहेत. तर पहिल्या दिवशी तुम्ही sindhudurg killa, रॉक गार्डन, राजकोट किल्ला, जय गणेश मंदिर हे सर्व ठिकाण तुम्ही पाहू शकता. तर दुसऱ्या दिवशी बोटिंग, वॉटर स्पोर्ट्स आणि ॲक्टिव्हिटीज, scuba diving हे सर्व तुम्ही करू शकता. वॉटर ॲक्टिव्हिटीज करायच्या नसतील तर तुम्ही Devbag beach, Malvan beach, Tarkarli beach explore करू शकता. तर तिसऱ्या दिवशी सकाळी माशांचा लिलाव दांडी बीचवरती तुम्ही पाहायला जाऊ शकता आणि त्याचबरोबर मालवण मार्केट देखील एक्सप्लोर करू शकता. मालवण ट्रिपसाठी लागणारे जे बजेट असणार आहे तर ते आपण एक अंदाज मनाने सांगणार आहोत, कारण की सीझननुसार इथे रेट्स चेंज होत असतात.
तर या बजेटमध्ये तुमचं ट्रान्सपोर्टेशन मी इन्क्लूड केलेलं नाही, त्याचबरोबर scuba diving आणि वॉटर ॲक्टिव्हिटीज त्याचे चार्जेस देखील यामध्ये इन्क्लूड नाही. तर मालवणमध्ये अकोमोडेशन आपलं 1000 ते 1500 रुपयेमध्ये होणार आहे दोन माणसांसाठी. जर तुम्ही बाईक रेंटवरती घेत असाल तर 400 ते 500 रुपयापर्यंत तुम्हाला बाईक मिळणार आहे. सोबतच तुम्हाला आधार कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स सोबत ठेवावे लागणार आणि पेट्रोलचे चार्जेस एक्स्ट्रा असतील. जर तुम्ही कार रेंटवरती घेत असाल तर 3 ते 4 हजार रुपयामध्ये 150 kilometre range, 5 seater AC car आपल्याला मिळणार आहे. जर तुम्ही टेम्पो किंवा ट्रॅव्हलर ग्रुपने येत असाल तर तुमच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन असणार आहे, 5 ते 6 हजार रुपये पर डे. sindhudurg किल्ल्यावर बोटिंग चार्जेस 100 रुपये पर पर्सन, ओनली कॅश. रॉक गार्डनसाठी जाण्याची फी 10 रुपये मोठ्या माणसांसाठी आणि 5 रुपये लहानांसाठी असणार आहे. जर तुम्ही सी फूड लवर असाल तर आपल्याला जेवणाचा चार्ज इथे 600 ते 700 रुपये पर डे येणार आहे. या ट्रिपमधून जर तुमच्याकडे थोडा वेळ उरला तर धामापूर तलाव, जिथे भगवती मंदिर आहे आणि कासाटका देवस्थान, हे लोकेशन्स तुम्ही नक्की पहा. यांची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईनच. सो येस, हा होता आपला मालवण ट्रिपचा संपूर्ण व्हिडिओ. या व्हिडिओमुळे तुम्हाला तुमच्या मालवण ट्रिपसाठी मदत होईल ही मला अपेक्षा आहे. आणि जर तुम्ही मालवण ट्रिपला गेलात तर मला कॉमेंट करून नक्की सांगा तुमचा एक्सपिरियन्स. आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.